बोलतो राठोड. ते मी काही DPDCतून CM साहेबांनी मला DP दिली होती. त्याच्यामध्ये तुमच्या उत्तरला मी 4 DP दिली होती. त्याच्यामध्ये हुनसळचा एक DP होता,
सेवालाल नगर,
सेवालाल नगरचा एक DP होता आणि रानमसल्याचा DP होता, कळमनचा एक DP होता. का तुमचे लोक DP, आम्ही DPDCतनं पैसे देऊन बी काम कसं काय करत नाही तुम्ही?
कोणी सांगितलं साहेब?
अहो, मी DPDCतनं पैसे दिले, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी पालकमंत्र्याला बोलवून मी त्या प्रामा बी दिलेले आहेत.
आचारसंहितेमध्ये कोणाचीच ऑर्डर नाही दिली ना.
अहो, मी प्रामा दिली हो राठोड साहेब, मी आमदार नसताना दिली मुख्यमंत्र्यांकडून. आता तर मी आमदार झालोय.
नाही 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 नाही, तसं नाही आहे ते. आचारसंहितेमध्ये कोणाचीच ऑर्डर नाही काढलीत ना आपण.
अहो
हा, हे आता सुरू झालं.
अहो, याच्या अगोदरच्या ही जी कालची DPDC झाली का, त्याच्या अगोदरच्या DPDC मधून 4 DP दिलेत उत्तरला मी.
बरोबर.
माझ्याकडे प्रामा आहे. ऐका ऐका राठोड, तुम्ही एक ऐका, तुम्ही उद्या किती वाजता येताय माझ्याकडे?
उद्या तर ट्रेनिंग आहे सर, दुपारून येईल मी.
बरं, मी आमदार झाल्यावर तुमचं काम आहे ना भेटायला यायचं?
हो, मग ते परवा येणार, मी घेतली होती अपॉइंटमेंट सर.
हा.
तुम्हाला भरपूर आहे, तुम्ही ते
ऐका, मोहोळचे आणि उत्तरचे बरेचसे इश्यू आहेत. ऐका, त्याच्यावर मला तुमच्या आणि पेनूरचे तुम्ही फटदिशी माझ्याबरोबर बसा. हा, नाही तर मला सरकारवर बसायची पाळी आणू नका.
उद्या आहे का तुम्ही?
हा, मी उद्या आहे, उद्या रात्री मी निघणार आहे आपले. हा हा, तर माझ्याबरोबर बसा. मला शेतकऱ्याचे बरेचसे प्रश्न आहेत, ते तुम्हाला सांगायचे आहेत.
बरं बरं बरं.
हा हा, तर उद्या उद्या तुम्ही तुमचं कितीला ट्रेनिंग आहे?
ट्रेनिंग आमचं 3 वाजेपर्यंत आहे.
हा, 3चं ट्रेनिंग झालं की मला फोन करा आणि उद्याच्याला बसून ते काही विषय आपल्याला संपवायचे आहेत. शेतकरी एकदम त्रस्त झालेला आहे, लक्षात ठेवा.
जुने जुने कुठले कुठले
मी मी राठोड साहेब, एक लक्षात ठेवा, मला कुठं बोलायची सवय नाही. माझं आडनाव खरे आहे. ऐका, माझं आडनाव खरे आहे. मी खऱ्यानं वागणारा माणूस आहे. मी सांगतो ना, DP कालच्या DPDCच्या अगोदर मंजूर केलेले DP, ते मला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी DP दिले होते. आणि ते DPचं ऐका, ते DPच्या प्रामा तुमच्या हातात देतो उद्या मी, तारीख वाईज. तुमची लोक काम करत नाहीत.
ठीक आहे सर.
शेतकरी असाही मरायला लागलाय, तसाही मरायला लागलाय, मग आपण मारायचं ठरवलं का? सरकार देतं तरी तुम्ही काम करायला तयार नाही. तुम्ही उद्या ट्रेनिंग झालं ना, तुम्ही ट्रेनिंग झालं की मला फोन करा. हा, ते विषय मला उद्या संपवायचे शेतकऱ्यांचे.
बरं बरं.